येत्या 22 तारखेला अयोध्यामधील राम मंदिरात प्रभू श्रीरामांची प्राणप्रतिष्ठा करण्यात येणार आहे. या पार्श्वभूमीवर देशभरातील रामभक्तांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. कल्याणमध्ये देखील भाजप पदाधिकारी कार्यकर्त्यांकडून शहरात रस्त्यावर, चौका चौकात, गल्लोगल्लीत प्रभू श्रीरामांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा सोहळा अशा आशयाचे बॅनर लावण्यात आलेत. शहरात राममय वातावरण निर्माण करण्यात आलंय. या उत्साहाच्या भरात कल्याण पश्चिमेकडील नेताजी सुभाषचंद्र बोस चौकात भाजपाकडून नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या पुतळ्यासमोरच श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचा भला मोठा बॅनर लावण्यात आलाय. केंद्रीय पंचायत राज्यमंत्री कपिल पाटील यांचा फोटो असलेला हा बॅनर मात्र चर्चेचा विषय ठरलाय. सुभाषचंद्र बोस यांचा पुतळा या बॅनरमुळे पूर्णपणे झाकला गेलाय. बॅनर लावताना महापुरुषांचे पुतळे झाकले जाणार नाही त्याचं भान उत्साही कार्यकर्त्यांना राहिलेलं नाही. त्यामुळे नागरिकांमधून संताप व्यक्त करण्यात येतोय.
नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या स्मारकांच्या समोर आवढवे मोठा एक बॅनरबाजी केली आहे. कल्याण डोंबिवली महापालिकेच्या क्षेत्रामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये अनधिकृतप्रमाणे बॅनर केली जाते. मोठ्या महापुरुषांच्या समोर आता ह्यांना हेही आता भान राहिलं नाही का बॅनर कुठे लावायचा आणि कुठे नाही लावायचा. महापालिकेच्या क्षेत्रामध्ये नेताजीच्या समोर जो काही बॅनर लावला आहे तर कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने त्वरित हटवावा आणि त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे, ही आमची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेतर्फे मागणी आहे.